नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 20 जानेवारी 2025. तुम्हाला मी 2 जानेवारीला अंदाज दिलेला होता. त्या 2 जानेवारीच्या अंदाजामध्ये आपण तुम्हाला सांगितलेले होते की जानेवारीमध्ये पाऊस नाही. तर अगदी त्याच अंदाजाप्रमाणे वातावरण जानेवारीचे वातावरण होते आणि थंडी पण तुम्हाला सांगितली होती की जानेवारीमध्ये बऱ्याच म्हणजे जानेवारीमध्ये सुद्धा थंडी येणार. त्यामध्ये 7 तारखेपासून तर 12 तारखेपर्यंत थंडीमध्ये वाढ होईल व तर त्याच्यामध्ये 12 तारखेच्या नंतर थोडीफार प्रमाणामध्ये थंडी कमी होईल व त्याच्या 12 तारखेच्या नंतर म्हणजे 18 तारखेपासून पुढे अजून थंडीमध्ये वाढ होईल. अशा प्रकारे तुम्हाला मी अंदाज दिला होता. अगदी आज 20 तारीखेत आज काल आणि आज थंडीमध्ये वाढ झालेली आहे आणि पुढेही थंडीमध्ये वाढ होणार आहे. त्यामध्ये ही थंडी नागपूर विभागामध्ये असेल, अमरावती विभाग, नाशिक विभाग, मराठवाडा आणि पुणे विभागापर्यंत ही संध्याकाळची थंडी मात्र कडाक्याची राहील, असे तुम्हाला मी अंदाज दिला होता. अगदी त्याच प्रकारे हा थंडीसुद्धा राहणार आहे. आणि जानेवारीमध्ये पावसाचा अंदाज दिलेला नव्हता तो त्यामध्ये जानेवारीमध्ये अगदी तेच वातावरण म्हणजे पुढे 30-31 जानेवारीपर्यंत सुद्धा आपल्या राज्यामध्ये वातावरण कोरडे राहणार आहे व सूर्यप्रकाशित राहणार आहे. त्यामध्ये ढगाळ वातावरणसुद्धा राहणार नाही. या कालावधीमध्ये शेतकऱ्यांनी आपल्या म्हणजे तुरी उत्पादक शेतकरी आहेत, म्हणजे तूर ज्यांची आहे काढणीला आली त्यांनी सावकाश काढून घ्या. नंतर मात्र फेब्रुवारीमध्ये मात्र पाऊस येणार आहे. हा पण तुम्हाला अंदाज मी 2 जानेवारीला दिलेला आहे. 2 जानेवारीला मी तुम्हाला अंदाज दिलेला, हा 3 महिन्याचा अंदाज दिलेला होता. त्यामध्ये फक्त फेब्रुवारीमध्येच पावसाची शक्यता, फेब्रुवारीमध्ये एक पाऊस आणि मार्चमध्ये 2 पाऊस आपण असा अंदाज दिलेला होता. अगदी त्याप्रमाणेच जानेवारी कोरडा गेलेला आहे आणि फेब्रुवारीमध्ये मात्र एक पाऊस येणार आहे. तो फेब्रुवारीमध्ये 5 फेब्रुवारीपासून पुढे राज्यामध्ये 5 फेब्रुवारीपासून राज्यामध्ये पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये मराठवाड्याचा काही भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये म्हणजेच लातूर, धाराशिव आणि पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. तसेच बीड, लातूर, धाराशिव तसेच नगर या भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. तसेच हिंगोली, नांदेड, जालना, परभणी या भागामध्ये पण पाऊस हा शेतकरी मित्रांनो, पाऊस हा सर्वत्र नसेल. हा पाऊस अवकाळी स्वरूपामध्ये पाऊस आहे. त्यामध्ये अवकाळी स्वरूपामध्ये पाऊस असल्यामुळे हा पाऊस सर्वत्र पाऊस पडणार नाही. पण एक सावधगिरी म्हणून आपण तुम्हाला जर सावधगिरी म्हणून लवकर जी आलेली जी आपली तूर असेल किंवा ती लवकर पावसाच्या आधी काढून घेणे किंवा हरभरा ज्यांची लवकर पेरणी केलेली आपले शेतकरी होते त्यांनी लवकर त्यांचा हरभरासुद्धा काढणीला येऊ शकतो की म्हणजेच आपण पुढच्या अजून 10-15 दिवसामध्ये तर त्यांनीसुद्धा लवकर थोडीफार काढू शकता. तुम्ही जर पाऊस त्या पिरियडमध्ये जर पावसाच्या पिरियडमध्ये तुमचा जर हरभरा जर घुसत असाल तर तुम्ही लवकर काढून घेऊ शकता हरभरा, कारण पाऊस हा मात्र येण्याची शक्यता आहे. तर हा आपण जे अंदाज दिलेला होता त्याप्रमाणे अंदाजामध्ये आपण आणि तुम्हाला एक सांगायचं शेतकऱ्यांनो, म्हणजेच आपण अंदाजे पूर्वसूचना म्हणून शेतकऱ्यांना फायदा व्हावा याच्याकरता की पीक आपले शेतकऱ्यांचे पावसामध्ये भिजू नये यासाठी आपण पूर्वसूचना म्हणून आणि एक हवामान अंदाज देत असतो, म्हणजे प्राथमिक अंदाज तर आपण म्हणून तो अंदाज आपण 1 ते 1.5 महिन्या किंवा 2-3 महिन्यापूर्वीच अंदाज देत असतो. त्यामुळे अंदाजामध्ये त्याच्यामध्ये थोडेफार बदल होण्याची सुद्धा शक्यता असते, पण त्यामध्ये असा जास्त मोठा बदल होण्याची मोठा बदल होत नाही. त्यामध्ये 2 ते 3 दिवसाचा फरक राहतो. पण पाऊस आतापर्यंत जे आहेत माझे अंदाज 2023, 2024चे अंदाज, हे सर्व अंदाज अचूक येतात. अशा प्रकारे मी अंदाज दिलेला आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओसुद्धा हा शेवटपर्यंत पाहा, कारण व्हिडिओ हे मत माझे एकदम तुम्ही पाहू शकता की व्हिडिओ म्हणजे अंदाज जे आहेत ते माझे एकदम ॲक्युरेट उतरलेले आहेत इथून मागचे सुद्धा तुम्ही. आणि तुम्हाला जर सर्व जर अंदाज पाहिजे असेल तर तुम्ही आता यूट्यूबवर एक फ्रॉम ऑल फ्रॉम म्हणजे व्हिडिओ चालू असताना ऑल फ्रॉम ऑप्शन दिलेला आहे. त्या ऑप्शनला तुम्ही टच केल्याच्या नंतर हे सर्व व्हिडिओ येत असतात. तर त्या तुम्ही या व्हिडिओला तुम्ही टच करून सर्व अंदाज तुम्ही पाहू शकता. हे झाले आपला अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.